आज मिलिंद देवरा शिंदे गटात प्रवेश करणार. वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. साम टीव्हीला सूत्रांची माहिती. Rashmi Thackeray यांच्या नेतृत्वात ठाकरे गटाची स्त्री शक्ती संवाद यात्रा सोळा जानेवारीला नागपूरमधून निघणार यात्रा. राज्यभरात आज महायुतीचे संयुक्त मेळावे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार मोर्चे बांधणी. आज केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या विरोधात काँग्रेसची राज्यभरात आंदोलनं. शंकराचार्यांबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध. आजपासून राहुल गांधी यांच्या नेतृत्वात काँग्रेस न्याय यात्रा. सहासष्ट दिवसात पंधरा राज्यांमधील शंभर लोकसभा मतदारसंघातून करणार प्रवास. हिंसाचारग्रस्त मणिपूरमधून होणार सुरुवात. आणि मुंबईत आज लोकलचा मेगा ब्लॉक. हार्बरवर वडाळा रोड ते मानखुर्द तर पश्चिम रेल्वेवर सांताक्रूज ते गोरेगाव दरम्यान वाहतूक बंद.